नाही, आज काही शिंदे गटातल्याच लोकांना शिंदे गटामध्ये प्रवेश दिला आहे अशी माझ्याकडे माहिती आहे. ज्यांचा आज प्रवेश झालेला आहे ते पूर्वी शिंदे गटातच त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रवेश केला आहे आणि पुन्हा आज त्यांचा प्रवेश शिंदे गटामध्ये झालेला आहे. तर आता त्यांना शुभेच्छा आहेत, कारण त्यांनी त्यांच्या विश्वासार्हतेबद्दल त्यांनीच ज्यांनी त्यांना पक्षप्रवेश दिला त्यांनी त्याचा विचार करावा.
नाही, माझं असं म्हणणं आहे की पहिले तर प्रकाश म्हात्रे ते तर लोकसभेच्या वेळेलाच पळून निघाले होते आमच्याकडनं आणि पळत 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 राहिले आणि विधानसभेला पुन्हा एकदा हात लावायला आले, पण आम्ही त्यांना टाळी दिलीच नाही. ते पुन्हा तिथे निघून गेलेत. त्यामुळे ते आमच्याकडे नव्हतेच, त्यामुळे आमच्याकडे कधी नव्हते. त्यामुळे त्यांचा पक्षप्रवेश त्यांनाच पक्षाला माहिती, त्यांच्या पक्षाला, की त्यांनी काय प्रवेश केला आणि परत कधी बाहेर आले ते. आणि दुसरे मुकेश पाटील, मुकेश पाटीलनी कधी काम केलं आहे? मुकेश पाटील तर मुके होऊन बसले होते इथे, फक्त पद घेऊन उभवत बसले होते, एकही काम केलेलं नाही आहे. असा माणूस तिथे जाऊन काय करणार आहे त्यांचं त्यांना माहिती आहे. आम्हाला काय अशा लोकांना उलट त्यांनी खुर्च्या रिकामी केली मुकेश पाटलांनी, ते उत्तम झालं. तिथे एक चांगला आमचा कार्यकर्ता बसेल त्या खुर्चीवर.